ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट उपक्रमाअंतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने पारधी समाज बांधवासोबत दिवाळी सण साजरा. माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट उपक्रमाअंतर्गत वंचितासोबत दिवाळी या अभिनव उपक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील कुटुंबातील बांधवासोबत दिवाळी सणानिमित्त सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या रानमसले येथे दिनांक 19/10/2025 रोजी पारधी समाजातील 36 कुटुंबासोबत दीपावली सण उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचा एक भाग म्हणून समाजातील कुटुंबियांना, बांधवांना दीपावलीनिमित्त फराळ आणि संसारोपयोगी साहित्याचे किट वाटप करण्यात आले. श्री राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांनी रानमसले येथे कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेल्या पारधी समाजातील महिला, पुरुष व तरुणांना मार्गदर्शन करून एकात्मिक प्रकल्प विकास आणि पारधी समाजासाठी उपलब्ध असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. सुशिक्षित तरुणांना शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या कार्यालयाचे स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. महिलांसाठी शिलाई मशीन, पापड बनवण्याची मशीन आणि पिठाची गिरणी यासारख्या सुविधा अनुदानावर उपलब्ध करून देण्याचे नियोजन असून सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सदर कार्यक्रमास मौजे पडसाळी, बीबी दारफळ या गावातील पारधी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात श्री राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे, पोलीस हवालदार पंकज महेंद्रकर, पोलीस नाईक अनंत चमके, श्री श्याम काळे, अध्यक्ष आदिवासी पारधी संघटना, मौजे रानमासले गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व पारधी समाजाचे 50 ते 60 बांधव उपस्थित होते.